नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थोडा लेट आल्यामुळे क्षमस्व. मित्रांनो, आपण पुढचं बघणार आहोत National Highway. मित्रांनो, गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं National Highway 353 C, National Highway 930 बघितलं होतं. तर आपण पुढचं बघू. बघा, आता जर आपण 353 D चा विचार केला तर 353 D National Highway कुठून स्टार्ट झाला? इथं नागपूर, इथं काय आहे? आरमोरी. 353 D फक्त 4 किलोमीटरचा काय तुम्हाला दिलेला आहे 353 D. इथं बघा, 353 B सर्वात लहान आहे, लक्षात ठेवायचं, सर्वात लहान National Highway 353 B, सर्वात मोठा 353 C. इथं बघा, चंद्रपूर कुठे आहे? आष्टी. आणि हा 353 B महामार्ग 353 C ला येऊन काय इथं लागलेला आहे, बघू शकता इथं नकाशामध्ये. इथं बघा, जो आपला National Highway आहे 130 D, इथं बघा 130 D National Highway तो चालू होतो आलापल्ली ते कोंडागाव. National Highway 130 D चालू कुठून होतो? आलापल्ली आणि छत्तीसगड मधल्या कोंडागाव इथे संपतो. बघा इथं मग 130 D वर काय काय आहे? पेरमिली आहे, हेमलकसा, भामरागड, लाहेरी, बिनागुंडा ही ठिकाणी आहेत. मग तुम्हाला ठिकाणी माहित पाहिजे आणि अभ्यास करताना नॅशनल हायवेचा त्याच्यावरती कोणकोणते पोलीस मदत केंद्र आहे हे तुम्हाला बघणं आवश्यक आहे. आता बघा, National Highway 63 मागे बघितलं होतं आपण की National Highway 63 वरती 4 ते 5 प्रश्न काय म्हणजे एकच National Highway हाच प्रश्न 4-5 वेळा रिपीट झालेला आहे. कारण का काहीतरी कारण असणार, कारण हा एकमेव असा आहे National Highway 63 जो 3 राज्यांना काही काय जोडतो, त्याच्यामुळे तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटक. तर बघा, National Highway 353 C, 130 D. इथं बघा, हे मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं National Highway 930 बघितलं होतं, हे गडचिरोली, धानोरा, बुरुंगा, बादलकडे जातो. आता आपण बघू नेक्स्ट. बघा बघा National Highway, बघा National Highway 130 D Allapalli ते कोंडागाव. कोंडागाव कुठे आहे? छत्तीसगडमध्ये आहे प्रस्तावित.
या राष्ट्रीय महामार्ग जिल्ह्यातील आलापल्ली, पेरमिली, हेमलकसा, भामरागड या मार्गाने छत्तीसगड राज्यातील जातो. ठिकाणे महत्वाची आहे मित्रांनो. या महामार्गावर भामरागड जवळ इंद्रावती नदीवर काय पुलाचं काम चालू आहे. National Highway 353 D Nagpur ते आरमोरी, 353 डी नागपूर ते आरमोरी या महामार्ग आरमोरी या ठिकाणी नॅशनल 353 सी ला मिळतो, आपण आता बघितलं होतं. जिल्ह्यात फक्त आरमोरी तालुक्यात लांबी किती आहे? फक्त आणि फक्त 4 किलोमीटरची लांबी आहे मित्रांनो 353 डी ची. आणि काय म्हटलंय समोर, या महामार्गावर आरमोरी जवळ वैनगंगा नदीवर मोठा पूल आहे. बघा आता नेक्स्ट काय म्हटलं आहे, 353 डी बघू आपण आता. 353 डी काय म्हणताय मित्रांनो? 353 बी हा सर्वात तुमचा लहान राष्ट्रीय महामार्ग आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कुठून झाला आहे? आष्टी, गोंडपिपरी, राजुरा, कोरपणा, तेलंगणा. आता हा महामार्ग पण 353 सी ला येऊन काय मिळतो आहे. बघा हा महामार्ग आष्टी या ठिकाणी 353 सी ला काय येऊन राष्ट्रीय महामार्ग मिळतो. या महामार्गावर आष्टीजवळ वैनगंगा नदीवर मोठा पूल आहे. जिल्ह्यातील लांबी 2 किलोमीटर, किती आहे? 2 किलोमीटर. आणि सर्वात मोठा कोणता आहे? 353 सी. किती आहे लांबी? 271 किलोमीटर, 7 तालुक्यातून जातो. पुन्हा काय बघितलं होतं? उमानूर घाट आहे. ज्याच्यावरती घाट आहे ना त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे काय अभ्यास करायचा आहे. इथं बघा आता रेल्वे वाहतूक, रेल्वे वाहतूक बघू आपण आता. बघा Gadchiroli जिल्ह्यात थोडासा पुसट येत आहे, थांबून जा एक मिनिट. आपण दुसरी पीडीएफ बघू, थांबून जा एक मिनिट. दुसरी पीडीएफ आपण बघतो, ठीक आहे. दुसरी पीडीएफ आपण बघून राहिलो, क्लिअर आहे. हा क्लिअर आहे, ती ब्लर येत होती, ठीक आहे. त्याच्यामुळे बघा ही नवीन बघा क्लिअर आहे पीडीएफ, लक्ष द्या आता.
बघा, रेल्वे वाहतूक Gadchiroli जिल्ह्यात 18.48 किलोमीटर लांबीचा रेल्वे महामार्ग असून लोहमार्ग नॅरो गेज मीटर गेज मध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. पुन्हा काय म्हणताय, Gadchiroli शहर हे रेल्वेने जोडलेले नसून जिल्ह्यातील दक्षिण पूर्व मध्य रेल्वे अंतर्गत वडसा हे रेल्वे स्टेशन, सर्वांना माहिती आहे मित्रांनो की वडसा येथे काय आहे, रेल्वे स्टेशन आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आता बघा काय म्हणताय पुन्हा, बेंगाल नागपूर कंपनीने, कंपनीचं नाव आहे मित्रांनो बेंगाल नागपूर रेल्वे कंपनीने 1905 साली गोंदिया नागभीड चांदा या रेल्वे मार्गाचे बांधकाम सुरू केले आहे. देसाईगंज हे इंग्रजांच्या कालावधीतही व्यापारी दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे व मध्यवर्ती ठिकाण होते. इंग्रजांनी मालवाहतूक व प्रवासी वाहतुकीचे महत्त्व लक्षात घेऊन 1908 मध्ये वडसा देसाईगंज वरून जाणारी गोंदिया नागभीड ही नॅरोगेज रेल्वे सेवा सुरू केली इंग्रजांनी, गोंदिया आणि नागभीड. पुन्हा काय म्हटलं आहे बघा इथं, 1913 मध्ये गोंदिया ते चांदा फोर्ट रेल्वे सेवा सुरू झाली. मग बघा, मग महत्वाचे योगदान कोणाचे आहे ते व्यक्तीचं तुम्हाला नाव माहित पाहिजे. कोण आहे? कलेक्टर PC Desai यांचं काय महत्वाचे काय योगदान आहे जेव्हापासून रेल्वे सेवा सुरू झाली. आता बघा, 14 नोव्हेंबर 1995 मध्ये, 14 नोव्हेंबर 1995 मध्ये माननीय श्री मल्लिकार्जुन जे रेल्वे मंत्री होते यांच्या हस्ते गोंदिया चांदापूर रेल्वे मार्गाचे काय नॅरोगेज मधून ब्रॉडगेज मध्ये रूपांतर करण्यात आले आहे. ते मीटर आणि बघून घ्या, एकूण निर्मनुष्य रेल्वे क्रॉसिंग 2 आहे. आता बघा महत्वाचा, आता प्रस्तावित रेल्वे मार्ग, प्रस्तावित रेल्वे मार्ग किती मीटरचा आहे? 52.5 किलोमीटरचा आहे. वडसा व Gadchiroli जोडणारा रेल्वे मार्ग किती आहे? 52.5 किलोमीटर. वडसा Gadchiroli रेल्वे मार्गाचे ऑनलाईन भूमिपूजन लक्षात ठेवा 9 मे 2017 ला रोजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू हे काय होते, रेल्वे मंत्री होते तेव्हा काय उद्घाटन करण्यात आलं होतं, 2017ची गोष्ट आहे. यांच्या हस्ते काय करण्यात आले, Gadchiroli सुरजागड लोहमार्गाचे सर्वेक्षण होणार आहे, परंतु अद्याप कार्यान्वित झालेला नाही, तुम्हाला माहिती. नेक्स्ट बघितलं आपण मुख्य मार्ग आणि हे रस्त्याची काय लांबी दिली आहे पुस्तकामध्ये.
तर मित्रांनो, हे बघितलं आपण. तर मित्रांनो, हा तुम्हाला नकाशा बिलकुल तुमचा पाठच पाहिजे, कारण कसं होतं, जर तुम्ही मॅपने चांगला अभ्यास केला तर तुम्हाला एकदम, कारण रट्टा मारण्यात काही अर्थ नाही, रट्टा मारला की आपण विसरतो. तर अभ्यास करताना मॅप समोर ठेवा, मॅप समोर ठेवून अभ्यास करा. ठीक आहे. मग आता मी तुम्हाला होमवर्क देतो की पोलीस मदत केंद्र जे आहे, मग कोणत्या नॅशनल हायवेवर कोणकोणते पोलीस मदत केंद्र आहे ते दिलेले आहेत मॅपमध्ये. ठीक आहे. तर तुम्हाला ते काढायचं आहे. मग ते पेरिमिली असेल, मग पुन्हा आसर अली पोलीस स्टेशन आहे, ते कुठं येतात, ठीक आहे, ते तुम्हाला सर्व काय काढून आणायचं आहे. तर आपण नेक्स्ट लेक्चर बघू आपण, नेक्स्ट लेक्चर बघू आपण नद्यांचं, की Gadchiroli जिल्ह्यातील नद्या. धन्यवाद मित्रांनो, पुढचा लेक्चर आपला नेक्स्ट. धन्यवाद.